भोगाव येथे बार्शी टोल नाक्याजवळ बांधकाम कामगाराचे साहित्य वाटप चालू होते 13 मार्च 2024 रोजी. पण आज या ठिकाणी सर्व लोक पोहोचले असता हे लोक सांगतात, तुम्हाला काय करायचंय ते करा, आम्ही वाटप करणार नाही. सध्या टोकन बंद आहे, 2 महिन्यानंतर बघू, पण गॅरंटी नाही. आम्ही 4 ते 5 वेळा इथं येऊन गेलो तरी आम्हाला कुठल्याही सोयी सुविधा मिळालेल्या नाहीत. आम्ही सर्वजण येऊन बार्शी टोल नाक्यावर आंदोलन करणार. या आंदोलनात सहभागी होणार सर्व खेडेगाव, बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा, टेंभुर्णी असे अनेक गावचे लोक सहभागी होणार.
टोकन सगळ्यांना मिळेल म्हणून सांगितले त्यांनी. 13 तारखेला 10 वाजता या म्हणून सांगितले आम्हाला.
आम्हाला टोकन न्यायसाठी बोलावलंय 13 तारखेला.
13 तारखेला कुपन हा म्हणून सांगितलं.
मग आता काय सांगते ते?
आता आम्हाला फोन केला,
आता म्हणजे आता नाही म्हणून, आता नाही म्हणून
घरी जावा.
आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून इथं रांगेत थांबलोय.
बर.
त्यांनी अगोदर 13 तारखेला आम्हाला यायला
आम्ही लिमगावचं आहे, लिमगावचं.
येऊन बसायला सकाळी 13 तारीख द्यायची.
4 वाजल्यापासून आम्ही निघालो.
आणि आमच्याकडून तर पैसे घेतले, 3-3 हजार रुपये घेतले त्यांनी. इथं या टोकन देतो, कुपन देतो म्हणून सांगितलं ना, आम्हाला ते मिळालं नाही. एवढे माणसं रांगेत थांबले, त्यांना काय 25 लोकांचं जरी 250 लोकांचं जर कुपन असेल तर तुम्ही 250 लोकांना बोलवा ना, एवढ्या लोकांना कशाला बोलवता?
आता सध्या 500 लोक आहेत म्हणून.
आता सध्या 500 लोक आहेत रांगेत.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही मोहोळ तालुक्यात यावलीहून आलोय.
अच्छा, तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही लिमगावचं, टेंभुर्णी.
टेंभुर्णी. किती लोक आले टेंभुर्णीवरून?
आम्ही 12 बाया आल्या त्या.
अच्छा, मावशी तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही कारम.
कुठल्या गावचे? कारमचे. पैसे किती किती घेतले तुमच्याकडून? पैसे किती घेतले तुमच्याकडून? किती?
3000.
3000. कशाचे 3000?
भांड्याचे 3000 आणि पेटीचे नाही, भांड्याचे 1500 आणि पेटीचे 1500 म्हणून असे 3000 आमच्याकडून जमा केले.
अच्छा, कोण घेतले ते 3000?
चंदना जगतापनी.
चंदना जगतापने. हां, तुमची काय?
आमची काय, आम्हाला कुपन दिलं पाहिजे एवढ्या लोकांना.
हां, तुम्हाला 13 तारखेला बोलून परत ते काय म्हणतात आता फोन केल्यावर?
आता नाही म्हणतात, 10 महिने नाही, 2 महिने नाही म्हणतात.
का तुम्हाला बोलवलं 13 तारखेला?
हो.
मग आता काय म्हणते ते फोन केल्यावर?
नाही म्हणतात.
नाही म्हणताय.
2 महिने.
आज सुट्टी म्हणून सांगताय.
वरून काय
सुट्टी कशाबद्दल सुट्टी?
पण आम्ही गेल्या वेळेस त्यांना विचारलं होतं बुधवार आहे सुट्टी आहे का, तर नाही म्हणले. आम्ही तुमच्यासाठी चालू ठेवणार म्हणून त्यांनी आमच्या हातापाया पडले, हात जोडले त्यांनी आमच्या समोर
नाही, हात जोडले आमच्यासमोर.
अच्छा.
की आम्ही तुमच्यासाठी चालू करू, आम्ही तुम्हाला देऊ. मग आम्ही वेड आहे का आमच्या सगळ्या घरातलं कामधंदे टाकून इथे येऊन बसायला उजडाला? हा? एकतर पैशासारखा पैसा द्यायचा आणि तिकडे कामाला पण सुट्टी, घरातलं पण सगळं बोंबलत पडतं आणि इथे येऊन बसायचं का आम्ही?
अच्छा.
मग सांगतच नाही ना त्यांनी, अगोदरच सांगायचं की आम्ही बुधवारी सुट्टी आहे, गुरुवारी या म्हणायचं. 14 तारीख द्यायची त्यांनी आम्हाला.
आज जेवढे लोक आले त्यांना कुपन वाटप व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही कामगार कल्याण केंद्राजवळ जाऊन बसणार आहे.
आम्ही धिंगाणाच घालणार तिथे जाऊन.
इथून हलणार नाही.
मग काय व्हायचं ते होऊ द्या, आम्ही पण बघू कोण काय करते, आम्ही पण बघतो. आम्हाला पण बघायचंच आहे, कसं देत नाही तेच बघू. भले आमच्या घरच्या काय येऊन बसणार तिथं, आम्हाला काय गरज नाही कोणाची.
आज आम्ही ऑफिसच उघडू देत नाही म्हणायचं.
कसं येत नाही तेच बघतो आता आम्ही इथं.
आज नाही उघडलं तर कधी उघडू देत नाही.
इथं आज कमीत कमी 1000 लोक आहेत. इथे भोगाव येथे ह्या गोडाऊनपाशी, बांधकाम विभागाच्या गोडाऊनपाशी जवळ 1000 लोक जमा झाले. हे तर लोकांना कमीत कमी 1000, 2000, 3000 एजंटचा सुळसुळाट चालू आहे. एजंटकडे पैसे, एजंट पैसे घेऊन लोकांना इथं मुक्कामला बोलवते. तर 7 तारखेला इथं लोक आले. 7 तारखेला लोक आल्यानंतर काय म्हणले, टोकन बंद आहे. तरी पण 8 तारखेची लोकांपाशी इथं टोकन आहे ती, म्हणजे एजंट पैसे खाऊन इथं लोकांना टोकन देत आहेत. दुसरा विषय म्हणजे 7 तारखेला आल्यानंतर लोकांना काय म्हणले, आज आमचं टोकन द्यायला बंद आहे, 13 तारखेला या. 13 तारखेला जर इलेक्शनची आचारसंहिता लागली तर टोकन बंद राहील. पण आज आचारसंहिता नसताना जाणून रात्रीतनं इथं बोर्ड बदलला आहे. इलेक्शन होस तर लोकांना टोकन मिळणार नाही. आज इथं कमीत कमी 1000 लोक आले, 1000 लोकांनी करायचं काय? जर लोकांना आज टोकन नाही दिलं, हे बांधकाम गोडाऊनचं ऑफिस तर हे तर उघडू देणारच नाही. आणि बांधकाम आयुक्तापाशी जाऊन लोक गोंधळ आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही.